नमस्कार मंडळी, मी Santosh तुमचं स्वागत करतो भारत दर्शन यात्रा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ येथे. वेरूळ येथील विश्वकर्मा मंदिर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. घृष्णेश्वर महादेव मंदिरापासून अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. घृष्णेश्वर महादेव मंदिर इकडे आहे आणि इथून 1.5 किलोमीटर अंतरावर पुढे आल्यावर हे विश्वकर्मा मंदिर आहे. तर चला तर आता आपण हे मंदिर पाहूयात.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विश्वकर्मा मंदिर, बाजूलाच असलेले 12 ज्योतिर्लिंगांचे मंदिर आणि येथील परिसर दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. भगवान विश्वकर्मा हे ब्रह्मदेवाचे पुत्र असून पृथ्वीवरील पहिले शिल्पकार आणि वास्तुकार म्हणून ओळखले जातात. विश्वकर्मा यांना रिद्धी, सिद्धी आणि संज्ञा या 3 मुली होत्या. त्यातील रिद्धी सिद्धींचा विवाह श्री गणेशांशी आणि संज्ञाचा विवाह सूर्यदेवांशी झाला होता. विश्वकर्मा यांनी सतयुगात देवी देवतांसाठी स्वर्गलोकाची निर्मिती केली होती. नंतर त्यांनी त्रेतायुगात सोन्याची लंका निर्माण केली. तसेच द्वापरयुगात श्रीकृष्णांसाठी द्वारकेचे निर्माण केले आणि नंतर कलियुगाच्या सुरुवातीलाच हस्तिनापूर आणि इंद्रप्रस्थाचे निर्माण विश्वकर्मा यांनी केले होते. पुष्पक विमानाची, देवी देवतांसाठी अनेक शस्त्रास्त्रांची निर्मिती विश्वकर्मा यांनी केली होती. जगन्नाथ मंदिरातील श्रीकृष्ण, सुभद्रा आणि बलराम यांच्या मूर्त्या देखील विश्वकर्मा यांनी घडवल्या होत्या. अवजारांचे, उपकरणांचे, मोठमोठ्या मशिनरींचे देवता म्हणून विश्वकर्मा यांना ओळखले जाते. म्हणून विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी अवजारांची, मशिनरींची पूजा केली जाते. तसेच कारखान्याची, फॅक्टरीची किंवा मोठ्या कंपनीची सुरुवात करताना विश्वकर्मा यांचे पूजन अनेक ठिकाणी केले जाते.
विश्वकर्मा मंदिराच्या बाजूलाच येथे 12 ज्योतिर्लिंगांचं मंदिर आहे. एकाच मंदिरात 12 ज्योतिर्लिंग आहेत आणि हे मंदिर Shiv Pindi च्या आकाराचं आहे, आपण पाहू शकता. तर चला तर आता आपण या मंदिरात जाऊयात.
Shiv Pindi च्या आकाराचा कळस असलेले हे मंदिर धुळे सोलापूर हायवे पासूनही दिसते. 12 ज्योतिर्लिंग मंदिराच्या बाहेर सुरुवातीलाच काळभैरव आणि शनिदेव विराजमान आहेत.
हे आहे 12 ज्योतिर्लिंगांचं मंदिर. इथं नागेश्वर, केदारनाथ, विश्वेश्वर, वैद्यनाथ, ओंकारेश्वर, महाकालेश्वर, घृष्णेश्वर, रामेश्वर, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर आणि मल्लिकार्जुन असे आणि सोमनाथ मध्ये असे 12 ज्योतिर्लिंग आहेत. बाजूला मारुती आणि इकडं गणपतीची मूर्ती आहे. असं हे सुंदर असं Pindi च्या आकारातलं मंदिर आहे. समोर नंदी महाराजही आहे आणि कासवही आहे.
असे व्हिडिओ बनवण्यासाठी फार मेहनत लागते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे माझे प्रोत्साहन वाढते आणि असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर घृष्णेश्वर महादेवाच्या दर्शनाला वेरूळला जर कधी आलात आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर विश्वकर्मा मंदिराला अवश्य भेट द्या. वेरूळ येथील शिवालय तीर्थकुंड या ठिकाणाचा व्हिडिओ मी या अगोदरच आपल्या या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओही आपण पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. या नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेरूळ येथील लक्षविनायक गणपती मंदिर हे ठिकाण दाखवणार आहे.
विश्वकर्मा मंदिराच्या मागेच या बाजूला राहण्यासाठी भक्तनिवासही आहे.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.